अवैधरित्या गोवंश यांची कत्तल करण्याच्या उद्देशाने जनावरांच्या वाहतूक करणाऱ्या वाहनासह एका संशयित आरोपीला करमाळा पोलिसांनी पकडले असून 26 जनावरांना करमाळा पोलिसांनी जीवनदान दिले आहे. कौसिन जमील कुरेशी, वय 22, राहणार पंजाब वस्ताद चौक, करमाळा असे अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. ही कारवाई करमाळा पोलिसांनी पुणे रोडवरील ओढ्याजवळ दिनांक 11 जून रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास केली. कुरेशी हा महिंद्रा पिकअपमधून लहान काळ्या पांढऱ्या रंगाची एकूण 22 जर्शी गायीची वासरे व 4 काळ्या पांढऱ्या रंगाच्या मोठ्या जर्शी गायींना दाटीवाटीनं निर्दयतेने दोरीने बांधून कोणताही वाहतूक करण्याचा परवाना जवळ नसताना मिळून आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजित माने, पोलीस उपनिरीक्षक संदेश चंदनशिव, मिलिंद दही हांडे, योगेश येवले यांनी कारवाई केली. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक DN Wadge हे करीत आहेत. अवैधरित्या गोवंश वाहतूक करणाऱ्यांवर पोलिसांनी तीव्र मोहीम सुरू केली आहे.